जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सावळी विहीर येथे मराठा आरक्षण मागणी मान्य झाल्याने मनोज जरांगे, राधाकृष्ण विखे यांच्या जयघोषाने पेढे वाटून फटाक्याच्या आतिषबाजीत आनंद उत्सव साजरा. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या मागणीला यश मिळाल्याने राहता तालुक्यातील सावळी विहीर गावात ग्रामस्थांनी पेढे वाटून आनंद उत्साह साजरा केला. यावेळी मनोज जरांगे, राधाकृष्ण विखे यांच्या जयघोषाने परिसर दणाणला. नगर मनमाड रोड वर ग्रामस्थांनी एकमेकांना पेढा भरवत फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा केला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलनाला आंदोलनाचे नेतृत्व करणारे श्री मनोज जरांगे पाटील आणि त्यांना अतिशय कुशल आणि कसब व असल्या आपल्या आजपर्यंत केलेल्या कार्याचा संपूर्ण अनुभवाचा योग्य तो अभ्यासपूर्वक निर्णय घेऊन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो विश्वास दाखवला तो विश्वासाला सार्थ असा अभिमान वाटेल असा मसुदा मराठा आंदोलकाचे नेते श्री मनोज जरांगे पाटील यांचे पुढे मोठ्या धैर्याने व धाडसाने सादर केला. त्यामुळे विखे पाटील परिवाराचे नाव महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतीय जनता पार्टी व महायुतीचे सरकारमध्ये आणि सर्वसामान्य मराठी माणसांमध्ये एक उच्च असे मानाचे स्थान प्राप्त झालेले आहे, असे मत श्री बाळासाहेब जपे पाटील यांनी अखिल भारतीय सरपंच परिषद महासंघ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष यांनी व्यक्त केले आहे. तर या मराठा आरक्षण मागणीसाठी सर्व जाती धर्मातील लोकांनी मराठा समाजाला पाठिंबा दर्शविला. संपूर्ण राज्यातून धर्मधाबे सर्व धर्मियांना मदत केली. या सर्वांचे आभार गणेश कापसे यांनी मानले. या प्रसंगी सोपानराव पवार, नवनाथ जपे, गणेश आगलावे, शांताराम जपे, पत्रकार राजेंद्र दुंबळे, आनंद जपे, सुनील जपे, मनोज जपे, अनिल कापसे, ऋषिकेश जपे, एकनाथ आरणे, राजेंद्र कापसे, कृष्ण जपे, राहुल आगलावे, सुनील आगलावे, शरद गडकरी आदी ग्रहसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच दिवसापासून आणि आत्तापर्यंत जवळपास चोपन्न अन मराठी माणसांसाठी आणि मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन करणारे महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या मनातले अ, नेते माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज मोठा ऐतिहासिक आणि सुवर्णाचा क्षण आहे. आज महाराष्ट्राच्या उपसमितीचे अध्यक्ष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीचे आणि कौशल्याचे, कसबाचे योग्य असे नियोजन करून अतिशय उत्कृष्ट असा मसुदा माननीय जरांगे पाटला पुढे ठेवला आणि जरांगे पाटलांनी संपूर्ण मसुदा वाचून घेतला आणि संपूर्ण आपल्या जेवढे आंदोलनकर्ते आझाद मैदानावर होते मुंबईला, या संपूर्ण आंदोलनकर्त्यासमोर प्रत्येक आंदोलन, प्रत्येक नियमाचा मोठ्या अ, या उत्स्फूर्तपणे ते वाचून लोकांसमोर प्रत्येक अ, त्याचा नियम सगळ्या समजून घेतला, समजून सांगितला आणि काही एक दोन मुद्दे किरकोळ वगळता जवळपास अ, अ, मराठा आंदोलनाच्या संपूर्ण मागण्या मान्य झालेल्या आहे आणि म्हणून या ठिकाणी मराठी माणसांचा मोठा ऐतिहासिक विजय असा झालेला आहे. आणि या या निमित्ताने आमच्या सावळीर बुद्रुक गावाच्या वतीनं, संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी या निर्णयाचं कौतुक करण्यासाठी आणि या विजयाचं साक्षीदार होण्यासाठी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं म- मनोज जरांगे पाटलांचं आणि त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे नेते आणि अहमदनगर जिल्ह्याचे भूमिपुत्र, जलसंपदा खात्याचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचं जे कौस कसब वापरलं, जे कौशल्य वापरलं, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आज आम्ही या निर्णयाचं अ, सर्व अ, गावातील नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करणार आहोत. पेढे वाटून एकमेकाचे अ, एकमेकाला अ, अ, पेढे भरवणार आहोत आणि या आनंद उत्सवामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत.